नमस्कार मित्रांनो, नुकतंच झी मराठी वाहिनीने 25 वर्ष पूर्ण झाल्याने उत्साह साजरा केला. या कार्यक्रमाला अनेक दिग्गजांनी हजेरी लावली होती. मात्र अशातच मराठी सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री sukanya mone यांच्याबाबत वाईट बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, झी मराठी वाहिनीने वादळवाट आणि आभाळमाया या सगळ्यात गाजलेल्या मालिकेतील सर्वच कलाकारांना मंचावर बोलवून त्यांचा सत्कार केला. परंतु यावेळी अभिनेत्री sukanya mone ह्या ढसाढसा रडताना दिसल्या आणि त्यामागचं कारण म्हणजेच अभिनेते तसेच दिग्दर्शक विनय आपटे. विनय आपटे आज आपल्यात नाही, ते आपल्याला कायमचे सोडून गेले हे त्यांना त्या क्षणी भावूक करून गेले. त्यांना त्यांची आठवण झाली. त्या म्हणाल्या, याच कारणामुळे माझ्या डोळ्यात नेहमी अश्रू येतात, कारण सुधा जोशी ही भूमिका फक्त अभिनेते विनय आपटे यांच्यामुळे लक्षात राहिली व या नावानेच मला खूप प्रसिद्धी मिळाली. अनेक जण मला याच नावाने आताही ओळखतात. तर मित्रांनो, तुम्ही आभाळ माया ही अतिशय गाजलेली मालिका बघितली का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.